आणि आपलं कसं होईल, आपली सुहागरात बरोबर होईल का नाही होईल, आपले पार्टनर आपल्याला ॲक्सेप्ट करेल का, आपल्या साईजबद्दल काही कन्सर्न करेल का, आपण बरोबर करणार का नाही करणार, असे भय म्हणजे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये लग्नाच्या अगोदर जेव्हा निर्माण होतात तेव्हा केव्हा तरी आपल्याला संबंध ठेवायला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, मासिक पाळीच्या 12 ते 18 दिवसापर्यंत संबंध ठेवा. अशा वेळेला काय होतं की पुरुषामध्ये थोडासा हार्मोनल इम्बॅलन्स होऊन जातं. बघा, केव्हा केव्हा आपलं शरीर सगळं नॉर्मल असतं, सगळी परिस्थिती नॉर्मल असते, पण केव्हा केव्हा आपल्या मनामध्ये जर अँझायटी, डिप्रेशन वगैरे सारखे काही जर म्हणजे आजार आपल्या शरीरामध्ये जर आले तर डेफिनेटली आपल्याला. नमस्कार मित्रांनो, केव्हा केव्हा ज्या laingik samsya तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये उद्भवतात त्याचं एक मेन कारण एक हार्मोनल इम्बॅलन्स पण असू शकतं. आता हे हार्मोनल इम्बॅलन्स काय असतं याविषयी आपण आज या व्हिडिओद्वारा थोडक्यात आणि सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला काउन्सिलिंग आणि सेक्स एज्युकेशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की हार्मोनल इम्बॅलन्स. हार्मोनल इम्बॅलन्स म्हणजे काय आणि हार्मोनल इम्बॅलन्स केव्हा होऊ शकतं? बघा, केव्हा केव्हा आपलं शरीर सगळं नॉर्मल असतं, सगळी परिस्थिती नॉर्मल असते, पण केव्हा केव्हा आपल्या मनामध्ये जर अँझायटी, डिप्रेशन वगैरे सारखे काही जर म्हणजे आजार आपल्या शरीरामध्ये जर आले तर डेफिनेटली आपल्याला हार्मोनल इम्बॅलन्स दिसून येतं. हार्मोनल इम्बॅलन्स म्हणजे जेव्हा अँझायटी आणि डिप्रेशन असतं तेव्हा इतर हार्मोनने त्याच्यावर कब्जा केलेला असतो आणि आपलं जे मेन sexual हार्मोन आहे टेस्टोस्टेरॉन, ते टेस्टोस्टेरॉन हार्मोनची मात्रा कमी होते आणि त्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळं आपली काम इच्छा पूर्ण होत नाही. आपली काम इच्छा न झाल्यामुळं आपल्याला प्रॉपर इरेक्शन येत नाहीत, प्रॉपर हार्टला मेसेज जात नाहीत आणि प्रॉपर हार्डनेस आपल्याला मिळत नाही. तर हार्मोनल इम्बॅलन्स हे केव्हा होतं? हे जनरली यंग एजमध्ये खूप जास्त होतं किंवा प्री मॅरिटल खूप जास्त होतं. ज्या लोकांना, ज्या मुलांना लग्नाच्या अगोदरची जी भीती असते आणि आपलं कसं होईल, आपली सुहागरात बरोबर होईल का नाही होईल, आपले पार्टनर आपल्याला ॲक्सेप्ट करेल का, आपल्या साईजबद्दल काही कन्सर्न करेल का, आपण बरोबर करणार का नाही करणार, असे भय म्हणजे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये लग्नाच्या अगोदर जेव्हा निर्माण होतात तेव्हा केव्हा तरी आपल्याला हार्मोनल इम्बॅलन्स होऊ शकतं आणि त्याच्यामुळं आपल्याला इरेक्शनचे प्रॉब्लेम ऐन वेळेला येऊ शकतात किंवा केव्हा केव्हा परफॉर्मन्स अँझायटी पण येऊन आपल्याला Erectile dysfunction येऊ शकतं. केव्हा अजून हार्मोनल इम्बॅलन्स होतं की जेव्हा केव्हा समजा एखाद्या स्त्रीने किंवा त्या पार्टनरने त्यांना प्रेशराईज केलं की आता मला मुलबाळ पाहिजे आहे आणि तुम्हाला ह्याच दिवसामध्ये तुम्हाला संबंध ठेवायला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, मासिक पाळीच्या 12 ते 18 दिवसापर्यंत संबंध ठेवा. अशा वेळेला काय होतं की पुरुषामध्ये थोडासा हार्मोनल इम्बॅलन्स होऊन जातं, कारण की अँझायटी, डिप्रेशन, भीती, दडपण यांनी घर केल्यामुळं काय होतं की आपल्या आपल्या बॉडीमध्ये कॉर्टिझॉल हार्मोन्स वगैरे वगैरे जास्त निघतात आणि ते टेस्टोस्टेरॉन हार्मोनला दाबून टाकतात आणि त्याच्यामुळं आपली काम इच्छा कमी होते आणि आपल्याला इरेक्शन मिळत नाही किंवा आलेलं इरेक्शन पण आपलं परत जाऊ शकतं. तर अशा वेळेला पण आपल्याला हार्मोनल इम्बॅलन्स होऊ शकतं. म्हणजे थोडक्यात माझं सांगण्याचा अर्थ असा आहे की जेव्हा केव्हा तुम्ही चिंतेमध्ये असाल, अँझायटीमध्ये असाल किंवा डिप्रेशनमध्ये असाल किंवा काही डिप्रेशनच्या गोळ्या घेत असाल किंवा केसासाठी काही फेनास्ट्राईड म्हणून असे टॅबलेट येतात, ते टॅबलेट घेत असाल किंवा ॲसिडिटीसाठी ओसिड गोळी घेत असाल, अशा बऱ्याच औषधांच्या दुष्परिणामामुळं किंवा डायबिटीजच्या औषधी घेत असाल त्याच्या दुष्परिणामामुळं तुमच्या शरीरामध्ये केव्हाही हार्मोनल इम्बॅलन्स होऊन तुम्हाला Erectile dysfunction होऊ शकतं. पण यासाठी माझ्या क्लिनिकला एकदम अत्याधुनिक आणि चांगले उपचार उपलब्ध केलेले आहेत. तुम्ही त्या संधीचा केव्हाही फायदा घेऊ शकता मित्रांनो. आणि केव्हाही माझ्या क्लिनिकला तुम्ही जर भेट दिली तर मी तुम्हाला डिटेल याच्याबद्दल तुम्हाला काउन्सिलिंग करून तुम्हाला प्रॉपर गाईडलाईन करण्याचा नेहमीच प्रयत्न करतो आणि करीत राहील. धन्यवाद मित्रांनो.